हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण एक साधी सोपी पण अत्यंत हेल्दी अशी भाजी बघणार आहोत, ती म्हणजे सुरणाची भाजी. सुरणाचे कंद बाजारामध्ये मिळतात. अशा प्रकारे एक मोठा कंद घेतल्यानंतर त्याची भाजी बरेच दिवस आपल्याला थोडी थोडी करून करता येते. त्याशिवाय याचे कापसुद्धा केले जातात. सुरणाच्या पाल्याची म्हणजे पानांची सुद्धा भाजी होते. suran हा मुख्यत्वे करून पाईलसाठी उत्तम मानला जातो. सुरणाचा एक छोटा भाग काढून आपण त्याची सालं काढलेली आहेत आणि बाकीच्या भागाची अगदी बारीक बारीक असे तुकडे करून घेतले आहेत. हे जितके छोटे छोटे तुकडे तुम्ही कराल तितक्या लवकर ही भाजी शिजते. आता या ठिकाणी मी 2 वाट्या हे तुकडे घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, साधारण 2 छोटे कांदे घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरून घेतलेले आहेत. या भाजीसाठी फारसं काही सामान लागत नाही. या बारीक चिरलेल्या कांद्याबरोबरच आपण अगदी फ्रेश अशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. फोडणीमध्ये घालण्यासाठी आपण मोहरी घेतलेली आहे, त्यानंतर हळद घेतलेली आहे. आता साधारण 2 चमचे तेल इथं तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद घालणार आहोत, कांदा घालणार आहोत आणि सगळं व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा साधारण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण त्याला परतणार आहोत. ही सुरणाची भाजी पाईल्ससाठी चांगली आहे, म्हणजेच पाईल्स असणाऱ्या लोकांना ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. पाईल्स जे दुखणं असतं ते कमी व्हायला लागतं, संडासला साफ व्हायला लागतं, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, अँटीऑक्सिडंट आहेत, स्किनसाठी उपयुक्त असणारे घटकसुद्धा याच्यामध्ये आहेत. भरपूर फायबर असल्यामुळे ही भाजी पचायला पण वेळ लागतो आणि शिजायलाही वेळ लागतो, त्यामुळेच आपल्याला लगेच भूक लागत नाही. त्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा ही भाजी चांगली आहे. ब्लड शुगर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, BP regular ठेवण्यासाठी सुद्धा या भाजीचा उपयोग होतो. ओमेगा 3 फॅटी ॲसिडसुद्धा या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहे. आता या ठिकाणी आपण कांदा घालतोय आणि हा सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती हे सगळं करायचं आहे. फार फास्ट गॅस ठेवला तर कांदा लगेच करपून जाईल आणि त्याची कडवट चव भाजीमध्ये येऊ शकते. याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे टेस्ट चांगली येते. ही भाजी डायजेशनसाठी म्हणजे पचनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. या भाजीमुळे आतड्यांची आरोग्य चांगले राहते. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाला घालणार आहोत, मीठ घालणार आहोत आणि याला खाज येत असते या भाजीला, त्यामुळे त्यामध्ये आपण आमसूल घालणार आहोत. आमसूल आपल्या आवडीनुसार आणि आंबटपणानुसार याच्यामध्ये घालायचं आहे आणि ते भाजी शिजल्यानंतर घालायचं आहे. त्याच्या आधीच जर घातलं तर म्हणजे भाजी शिजायला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे भाजी अर्धवट शिजत आल्यानंतर मग वरून आपण ते आमसूल याच्यामध्ये घालायचं आहे.
इथे मी साधारण 1 चमचा मसाला घातलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुमच्या तिखटपणाच्या सवयीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये मीठ पण घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं भाजीला पाणी पण सुटतं आणि अशा प्रकारे मीठ घातलं तर व्यवस्थित ही भाजी टेस्टी अशी होते. या भाजीमध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. साधारण भाजी बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. फोडी जर बारीक बारीक असतील तर पाणी जास्त नाही घातलं तरी चालतं. आवश्यकतेनुसार थोडंसं गरम पाणी पुन्हा घालू शकता याच्यामध्ये. आता ही भाजी व्यवस्थित झाकून आपल्याला शिजत ठेवायची आहे. ह्या भाजीला शिजायला बराच वेळ लागतो, त्यामुळे मंद आचेवरती व्यवस्थित हे होऊ द्यायचं आहे. भाजीमध्ये वरून घालण्यासाठी आवश्यक असलेला पदार्थ जो कोकणी डिशमध्ये असतोच तो म्हणजे ओलं खोबरं, तर ते अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि पाव चमचा आपण साखर घेतलेली आहे. मध्ये मध्ये अशा प्रकारे हलवून बघायचं आहे भाजी शिजलेली आहे का, पाणी किती आहे त्याच्यामध्ये. जेव्हा हे हाताने पटकन असं प्रेस होऊ शकते त्यावेळी ही भाजी शिजली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यात शेवटी मग आपण याच्यामध्ये हे घालणार आहोत, खोबरं घालणार आहोत आणि थोडीशी ती साखर घालायची आहे. अशी थोडीशी साखर घातल्यानंतर भाजीची टेस्ट चांगली वाढते, छान लागते. अर्थात हे ऑप्शनल आहे. यातच आपण जे आमसूल घेतलेलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आमसुलाचा आंबटपणा थोडासा त्याला लागल्यानंतर त्याची खाज कमी व्हायला लागते आणि भाजी खाल्ल्यानंतर काहीही त्रास होत नाही. ही भाजी जेव्हा आपण तुकडे करत असतो, चिरत असतो, त्यावेळीसुद्धा हाताला थोडंसं आमसुलाचं आगळ लावला किंवा आमसुलाचा रस लावला तर खाज येत नाही. काही काही स्किन सेन्सिटिव्ह लोक असतात त्यांना हे करत असतानासुद्धा खाज येऊ शकते किंवा एखादा suran जरासा खाजरा असतो त्याचीसुद्धा लगेच खाज येऊ शकते. त्यामुळे एवढी काळजी याच्यामध्ये घ्यायची आहे. सर्वात शेवटी आपण याच्यावरती कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि ही भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही ही भाजी सर्व करू शकता. तर घरी करून बघा आणि मला नक्की कळवा कशी झाली आहे. Thank you.